श्रोते हो नमस्कार मी गौरव वडनेरे माझ्या आध्यात्मिक ज्ञान या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करीत आहे श्री शिवलीला अमृत अध्याय नववा भस्म महिमा सूत म्हणाले सज्जन हो वामदेव नावाचा महाज्ञानी मुनी सर्वांगास भस्म लावून दिगंबर अवस्थेत एकटाच वनसंचार करीत असे एके दिवशी भूकेने कासावीस झालेल्या एका ब्रह्मराक्षसाने त्याला खाण्यासाठी पकडले असताना मुनीच्या अंगावरचे थोडेसे भस्म त्याच्याही अंगाला लागले त्या पवित्र भस्माच्या प्रभावाने त्याची सर्व पातके नष्ट होऊन तो दिव्य देही झाला त्याला आपल्या पूर्वजन्मांचे ज्ञान झाले मुनिचरणांना वंदन करून तो म्हणाला गुरुदेव तुमच्या दर्शनाने मी पावन झालो आहे आणि आता तुमच्यासमोर माझे मनोगत सांगितले तर मी शिवपदास प्राप्त होईल मग त्या ब्रह्मराक्षसाने वामदेवाला त्याच्या स्वतःच्या दुष्कृत्यांबद्दल त्याला कोणत्या नरक यातना भोगाव्या लागल्या कोणकोणत्या जीवकोटी जन्म घ्यावा लागला ते सविस्तर सांगितले त्यानंतर वामदेवाने त्याला एका पापी ब्राह्मणाच्या प्रेताला भस्माचा स्पर्श झाल्याने तो यमलोकीनं जाता त्याला कैलासात कशी गती मिळाली ते सांगितले शिवप्रणित भस्म महात्म्यही सांगितले भावाने निष्पाप झालेल्या त्या ब्रह्मराक्षसाला कैलासात स्थान मिळाले पुढील कथा सांगताना सुत म्हणाले पांचाळ नरेश सिंहकेत एकदा शिकारीला गेला असताना काही भिल्लही त्याच्या समवेत होते त्यातील एका भिल्लाला शिवालयात खाली पडलेले एक शिवलिंग दिसले त्याने ते राजाला दाखवताच तो भिल्लाला म्हणाला हे घरी घेऊन नेऊन तू चिताभस्माने त्याची नित्यपूजा कर चिताभस्माशिवाय नैवेद्य दाखवू नकोस त्याप्रमाणे भिल्लाने ते लिंग घरी आणले व तो त्याची रोज पूजा करू लागला एके दिवशी खूप हिंडूनही चाला ताजे चिताभस्म मिळाले नाही म्हणून तो चिंताग्रस्त झाला तेव्हा पतीच्या शिवपूजनात खंड पडू नये म्हणून त्याच्या पत्नीने स्वतःला जाळून घेतले त्या भस्माने त्याने शिवपूजन केले व नेहमीचा तो नेहमीच्या सवयीप्रमाणे नैवेद्य आणण्यासाठी पत्नीला हाक मारले तर काय आश्चर्य ती झालेली त्याची पत्नी नैवेद्य घेऊन आली पूजा झाल्यावर आपल्या पत्नीला जिवंत बाहून त्याने मोठे आश्चर्य वाटले शिवकृपेने तोही शिवरूपी झाला आणि पत्नीसह शिवलोकी गेला हे वृत्त कळताच सिंहकेतही शिवभक्ती करू लागला आणि अंती शिवपदास पोचला शिवलीला अशी अशीही शिवलीलामृत अध्यायातील महिमा कथा संपन्न झाली ओम नम शिवाय ओम नम शिवाय श्रोत हो आपल्याला माझे व्हिडिओ माझी माहिती आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद